आज आपण बोलणार आहोत एका अशा प्रकरणावर ज्याने सगळ्या देशात खळबळ माजवली आहे. jyoti malhotra, एक सामान्य इन्फ्लुएन्सर जी Instagram आणि YouTubeवर 3 लाख फॉलोअर्ससह जगभर फिरत होती, पण तिच्या कृतींमुळे आता प्रश्न उभे राहिलेत. ही मुलगी देशद्रोही आहे की फक्त चुकीच्या वेळी चुकीच्या ठिकाणी होती? Pahalgam मधला रक्तरंजित हल्ला आणि ज्योती यांचा काय संबंध आहे? हा निव्वळ योगायोग आहे की मोठा कट? Pahalgam हल्ल्यामागे ज्योतीचा हात असल्याचं का म्हटलं जातंय? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. मित्रांनो, Pahalgam म्हणजे काश्मीरमधलं स्वर्गासारखं ठिकाण. मार्च ते जुलैपर्यंत तिथे पर्यटकांची गर्दी असते, पण डिसेंबर जानेवारीत म्हणजे हिवाळ्यात Pahalgam जवळपास सुनसान असतं. पर्यटक नसतात, रस्ते रिकामे आणि थंडी इतकी की कोणी तिथे फिरकतही नाही. मग jyoti malhotra जानेवारी 2025 मध्ये Pahalgam मध्ये काय करत होती याचा संशय सगळ्यांना आहे. ती तिथे व्हिडिओ बनवत होती, फोटो काढत होती, पण प्रश्न असा आहे, ती फक्त पर्यटक म्हणून गेली होती की काहीतरी वेगळं करत होती? त्यानंतर मार्च 2025 मध्ये ती पाकिस्तानला गेली आणि मग एप्रिल 2025 ला Pahalgam मध्ये मोठा दहशतवादी हल्ला झाला ज्याने सगळा देश हादरला. हे सगळं योगायोग आहे की काहीतरी गडबड आहे? ज्योतीच्या मोबाईलमध्ये ISIच्या एका मोठ्या अधिकाऱ्याचा नंबर सापडला, तोही जट रंधावा या बनावट नावाने. जर ती काही गैर करत नव्हती तर नंबर का लपवला? आणि हा नंबर कोणाचा होता? ISIचा शाकीर. एक सामान्य मुलगी ISIच्या अधिकाऱ्यांशी कशी जोडली गेली? आता हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात आहे की एक सामान्य इन्फ्लुएन्सर जिचे 3 लाख फॉलोअर्स आहेत ती 2 वर्षात 3 वेळा पाकिस्तानला कशी गेली? आणि फक्त गेलीच नाही तर तिथे तिला VVIP treatment मिळाली. ती मरियम नवाज म्हणजेच पाकिस्तानच्या पंजाबच्या महिला मुख्यमंत्र्यांना भेटली. तिची मैत्री दानिश नावाच्या अधिकाऱ्याशी झाली. ती लाहोर, कराची, इस्लामाबादमध्ये फिरत होती, 5 स्टार हॉटेल्समध्ये थांबत होती. मित्रांनो, हे सगळं कसं शक्य आहे? दिल्लीतल्या pakistan हाय कमिशनच्या इफ्तार पार्टीत ज्योतीला बोलावलं गेलं. तिथे तिची ओळख ISIच्या शाकीर आणि अली एहसान यांच्याशी झाली. त्यानंतर ती 3दा पाकिस्तानला गेली. पहिल्यांदा 2023 मध्ये 10 दिवसांचा विजा, मग 2024च्या एप्रिलमध्ये आणि पुन्हा मार्च 2025 मध्ये. चौथ्यांदा जाण्यापूर्वीच पोलिसांनी तिला पकडलं. आता विचार करा, एक सामान्य मुलगी जी भारतात हरियाणाच्या मुख्यमंत्र्यांना भेटू शकली नाही, ती पाकिस्तानात मरियम नवाज यांच्यासोबत व्हिडिओ बनवते, त्यांच्याशी गप्पा मारते. यात काहीतरी गडबड आहे. आणि एवढंच नाही, ती फक्त पाकिस्तानलाच नाही तर चीन, बांगलादेश आणि भारतातल्या संवेदनशील ठिकाणांवरही म्हणजेच काश्मीर, अरुणाचल प्रदेश, राजस्थानला देखील गेली होती. जगात इतर सुंदर ठिकाणं असताना ती नेहमीच अशा जागांवरच का गेली हा प्रश्न सुद्धा निर्माण होतो. आता मुख्य प्रश्न येतो, ज्योती मल्होत्राने ISI साठी हेरगिरी केली का?
मित्रांनो, इन्फ्लुएन्सर्स ISI साठी का परफेक्ट हत्यार ठरतात? कारण त्यांच्यावर कुणाला संशय येत नाही. ते सुंदर व्हिडिओज बनवतात, फोटो काढतात आणि लोकांना वाटतं की ही तर फक्त मजा आहे. पण जर त्या व्हिडिओमध्ये जिओ टॅग असेल, म्हणजे त्या जागेची अचूक लोकेशन टॅग केली असेल, तर ती माहिती ISI साठी खजिना ठरू शकते. उदाहरणच पहा, 2010 मध्ये अमेरिकन सैन्याने फेसबुकवर जिओ टॅग पोस्टवर बंदी घातली, कारण त्यातून सैन्य तळांची माहिती लीक होत होती. 2018 मध्ये स्ट्रावा नावाच्या ऍपमुळे अफगाणिस्तानातले अमेरिकन तळ उघड झाले, कारण सैनिकांच्या फिटनेस ट्रॅकरमधून लोकेशन लीक झाले. ज्योतीने जर पहलगाममध्ये सैन्य तळ, रस्ते किंवा सुरक्षा व्यवस्थेजवळ जिओ टॅग व्हिडिओ बनवले असतील, तर ISI ला त्या जागेची अचूक माहिती मिळाली असावी. आणि इन्फ्लुएन्सरचं नेटवर्क खूप मोठं असतं. ते नेते, सैन्य अधिकारी, मोठ्या व्यक्तींशी बोलतात. कदाचित ज्योतीने पहलगाममध्ये एखाद्या सैन्य अधिकाऱ्याशी गप्पा मारल्या असतील, कारण इन्फ्लुएन्सर्सवर लोक सहज विश्वास ठेवतात. आता प्रश्न येतो, ज्योती अशा गोष्टीत कशी अडकली? यात 3 शक्यता आहेत. पहिली, हनी ट्रॅप. दानिश सारख्या व्यक्तींनी तिला प्रेम किंवा मैत्रीच्या जाळ्यात अडकवलं असावं. दुसरी, पैसा. ज्योतीची लाईफस्टाईल पहा. बालीत बिकिनी घालून फिरणं, पाकिस्तानात 5 स्टार हॉटेल्स, काश्मीर, अरुणाचल सगळीकडे मौज. पण तिचे वडील म्हणतात ती दिल्लीत 25,000ची नोकरी करत होती. तिच्या युट्यूब आणि इंस्टाग्रामवर 3 लाख फॉलोअर्स आहेत, पण तिथून इतका पैसा येणं शक्य नाही. मग हा सगळा पैसा कुठून आला? ISI ने तिला मोठ्या रकमेचे आमिष दाखवले असेल का? आणि तिसरी शक्यता, ब्लॅकमेल. कदाचित तिच्यावर दबाव टाकला गेला असेल किंवा तिला धमकावलं गेलं असेल. सध्या ज्योती मल्होत्राला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तिच्यावर खूप गंभीर आरोप आहेत. देशद्रोह, हेरगिरी आणि गोपनीयता माहिती लीक करणं. तिच्यावर कलम 152 आणि अधिकाधिक गोपनीयता अधिनियम 1923 अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. या कायद्यांतर्गत तिला किमान 3 वर्षांपासून जन्मठेपेची शिक्षा होऊ शकते. तिचा फोन, लॅपटॉप जप्त झालाय आणि तिच्या पैशांचा तपास सुरू आहे. NIA आता यात उतरली आहे आणि ते तिच्या प्रत्येक हालचालीचा तपास करत आहेत. जर Pahalgam हल्ल्याशी तिचा थोडासाही संबंध सिद्ध झाला तर तिचं आयुष्य जेलमध्येच जाईल. मित्रांनो, ज्योती मल्होत्राची कहाणी आपल्याला एक मोठी चेतावणी देते. सोशल मीडियावर दिसणारा प्रत्येक चेहरा विश्वासार्ह नसतो. तुमचा आवडता इन्फ्लुएन्सर, ब्लॉगर किंवा सेलिब्रिटी कितीही छान वाटत असला तरी त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. ज्योतीने जर खरंच ISI ला माहिती दिली असेल आणि त्यामुळे पहलगाममध्ये हल्ला झाला असेल तर हा आपल्या देशासाठी खूप मोठा धक्का आहे. आता तुम्ही सांगा, तुम्हाला काय वाटतं? ज्योती खरंच देशद्रोही आहे का? की ती फक्त पैशाच्या किंवा प्रेमाच्या लालसेपायी अडकली? की ती फक्त एक बळी आहे जी दबावाखाली काम करत होती? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाइम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.